नमस्कार मित्रांनो, तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी कोणती सेवा करायची आहे हे बदलणार आहे. तुम्हाला काय हवं आहे हे सर्व काही स्वामी देतील. स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. त्याच दिवसावर म्हणजेच अठरा एप्रिलला स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. तर स्वामींचे पारायण तुम्हाला पुण्यतिथीच्या अगोदरपासून चालू करायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कधीही चालू केला तर ते पारायण फक्त सात दिवसाचेच करायचे आहे. स्वामींचे पारायण तसे खूप आहेत, परंतु त्यातले तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचे आहे. दुसरे म्हणजे स्वामीचरित्र पारायण हे देखील आहे. गुरुचरित्राचे नियम हे खूप अवघड आणि कठीण आहेत आणि हे नियम जर स्वामींच्या कोणत्याही भक्तांकडून किंवा सेवेकऱ्यांकडून पाळले जाणार नाहीत त्यांनी हे पारायण अजिबात करायचे नाही. जे काटेकोरपणे याचे पालन करतील त्यांनीच हे गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. जर मित्र पारायण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही करू नये, तसेच त्याचा अपमान देखील तुम्ही करायचा नाही. कारण जर तुम्ही गुरुचरित्र पारायणाचा जर अपमान जरी केला तर हे आपल्यासाठी खूपच नुकसानकारक ठरू शकते, म्हणजेच स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार नाहीत. तर तुम्हाला स्वामी चरित्राचे को सगळे नियम मान्य करूनच हे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तुम्हाला फक्त रोज तीन अध्याय वाचायचे आहेत, जेणेकरून सात दिवसामध्ये हे पारायण संपेल. सात दिवसामध्ये तुमचे एकवीस अध्याय पूर्ण झाले पाहिजेत. जर तुम्ही सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करणार असाल तरच तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचे आहे. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे त्याचे लाभ तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील. घरादाराला सुख, समृद्धी, ऐश्वर लाभेल. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहील. स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील. जर तुम्हाला नियमांचे पालन करणे जमत नसेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचे नाही. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुचरित्र पारायण नेमके कोणत्या दिवसांपासून चालू करायचे. तुम्ही कोणत्याही वारापासून दिवसापासून चालू करू शकता, परंतु गुरुचरित्र पारायण सुरू केल्यानंतर ते सात दिवसांपर्यंत हे पारायण चालू ठेवायचे आहे. फक्त सात दिवसच तुम्हाला हे पारायण करायचे आहे.
तर गुरुचरित्र पारायण हे तुम्ही शुक्रवारपासून सुरू करायचे आहे आणि सुवर्णकाळ म्हणजेच स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला हे सोडायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात असे जर वाटत असेल तर ही स्वामींची सेवा अवश्य करून पहा. म्हणजे स्वामी समर्थांची ही सेवा केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तर तुम्ही देखील स्वामींच्या या पुण्यतिथीच्या अगोदर गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात करा आणि सात दिवस सलग हे पारायण करा. यामुळे स्वामी महाराज त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर तसेच तुमच्या कुटुंबियांवर कायम ठेवतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.